आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बुधवारी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शहरासह जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील उमेदवारांचे भवितव्य EVM मशीनमध्ये बंद झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात नेमके कोण विजयी होणार याची आकडेमोड सुरू झाली असून शहरासह ग्रामीण भागातील गावागावात विजयासाठी वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून आकडेमोड केली जात असून गावातील पारावर, चौका-चौकात, चावडीवर आदी गर्दीच्या ठिकाणी कोण निवडून येणार या चर्चेला आता चांगलेच उधाण आले आहे. बुधवारी पार पडलेल्या मतदानात जिल्ह्यातील सर्वोच्च मातब्बर गेल्या 15 दिवसापासून प्रचारासाठी चांगलेच कंबर कसले होते. तर जिल्ह्यात अनेक दिग्गज नेत्यांनी देखील हजेरी लावत प्रचारसभा घेतल्या होत्या. त्यात कोणत्या पक्षाच्या उमेदवारासह किती फायदा झाला याचे चित्र मात्र आता उद्या दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत लोकसभेच्या तुलनेने मतदानाच्या टक्केवारीत 5 ते 6 टक्क्यांची वाढ झाली आहे. तर शहरापेक्षा ग्रामीण भागातून मतदानाचा उत्साह हा जास्त पाहावयास मिळाला आहे. त्यामुळे निकालाबाबत जनतेत उत्सुकता निर्माण झाली असून त्याच उत्सुकतेने आता शहरात तसेच गावातील कट्ट्यावर, वाट्यावर, पारावर आणि चावडीवर नेमके कोण विजयी होणार याची आकडेमोड सुरू झाली आहे. या मतदारसंघातून, तालुक्यातून, गावातून इतके मतदान झाले, या पक्षाला किती लीड मिळाली आहे, त्या भागात त्या पक्षाला किती लीड मिळेल अशा चर्चा चांगल्याच रंगत आहेत. कागदावरती आकडेमोड करील आपला पक्षच विजयी होईल अशी आकडेमोड केलेली पोस्ट व्हायरल केली जात आहे. असे असले तरीही उद्या निवडणुकीचा निकाल प्रत्यक्ष निकाल लागेपर्यंत या चर्चा अशाच जोरदार सुरू राहतील यात मात्र शंका नाही. मात्र आज तरी ज्या मतदारांनी ज्या उमेदवारांना मतदान दिले अशा सर्वच मतदारांना आपलाच उमेदवार विजयी होईल अशी खात्री वाटत आहे. अनेक जणांकडून विजयाचा पैजा लागल्या तर नवल असणार नाही. त्यामुळे आता मतदानानंतर सर्वांच्या नजरा या निवडणुकीच्या निकालाकडे लागल्या आहेत. तसेच सोशल मीडियावर देखील निकालाची चर्चाही जोरदार रंगू लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.